मार्गशीर्ष महिन्यात पहिल्याच गुरुवारपासून या राशींना विवाहाची मागणी येणार म्हणजे येणार. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. महिन्यात गुरुवारी उपवास करण्यात अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हा पवित्र काळ सुरू होताच काही राशींना अतिशय सुखाचे दिवस येणार आहेत. त्यांच्या मनातील भौतिक इच्छा पूर्ण होणार आहे. होय मित्रांनो, जसे जसे आपल्या पत्रिकेत ग्रहांची स्थिती बदलते तसे तसे आपले नशीबही बदलते. जेव्हा ग्रह अशुभ होतात तेव्हा नंतर अडचणी तोंड वाचून समोर उभ्या राहतात. मात्र हेच ग्रह जेव्हा शुभ स्थितीत येतात तेव्हा जातकाला काहीच कमी पडत नाही. आता आपल्या राशीचक्रातील 12 राशींपैकी काही राशींवर ग्रहांच्या बदललेल्या स्थितीचा अत्यंत खूप शुभ प्रभाव पडणार आहे. तुळशी विवाह 2 नोव्हेंबर रोजी आलेला होता. या दिवसानंतर या राशींच्या आयुष्यात मोठा स्फोट होईल. तुमच्या जीवनात आता अशा घटना घडणार आहेत की स्वतः देवही त्या रोखू शकणार नाहीत. या राशींना विवाहाची भेट मिळणार आहे, कारण या राशींच्या कुंडलीत विवाहासाठी अनुकूल ग्रहांचे शुभयोग तयार झाल्याने या राशींच्या जातकांना विवाहाची लॉटरी लागणार आहे. कोणत्याही त्या राशी तुळशी विवाहानंतर त्यांना कोणत्या दिवशी विवाहास अनुकूल काळ आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहांचे काही ठराविक काळानंतर राशी परिवर्तन होते, ज्यांचा प्रभाव काही राशींच्या लोकांवर होतो. आता तुळशी विवाहापासून काही ग्रह आपले स्थान बदलणार आहेत, त्यामुळेच त्या राशींच्या लोकांना अनुकूल परिणाम मिळणार आहेत. विवाहासाठी जबाबदार असणारे गुरु, मंगळ आणि चंद्र हे ग्रह एखाद्याच्या पत्रिकेत जेव्हा मजबूत होतात तेव्हा त्या जातकांच्या आयुष्यात भरपूर यश, विवाहाची संधी, प्रतिष्ठा, मान सन्मान मिळवून देते. तर आज आपण पाहणार आहोत की ग्रहांच्या या शुभ प्रभावाने कोणत्या राशींच्या नशिबी विवाहाची गोड बातमी मिळणार आहे. आपला विवाह वेळेवर व्हावा यासाठी योग्य वयात व्हावा असा कोणालाही वाटत नाही का? परंतु जोपर्यंत तुमच्या पत्रिकेत विवाहासाठी अनुकूल योग निर्माण होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यात यश मिळणार नाही. विवाह काय अजून किंवा अजून दुसरी गोष्ट कोणतीही असू द्यात, जोपर्यंत योग्य वेळ साधली जात नाही तोपर्यंत ती गोष्ट जोडून येणे महाकठीण असते. म्हणूनच ही योग्य वेळ माहिती करून घेऊ म्हणजे कोणत्याही परिस्थितीत तुमचे लग्न जुळणारच, यात अजिबात शंका नाही. तुम्ही अनेक वेळा असा अनुभव घेतला असेल की खूप प्रयत्न करूनही सुद्धा लग्न जमत नाही, कारण तुमची वेळ चुकलेली आहे. अचूक वेळेसाठी प्रत्येक राशींसाठी वेगवेगळी असते. वर्षातून ठराविक वेळेस ठराविक राशीला विवाह योग असतात, त्यामुळे तुम्ही प्रयत्न केले तर ते अगदी चुटकीसरशी तुमचा विवाह जुळून येईल.
विवाहासाठी या ग्रहांची साथ असणे गरजेचे आहे. पण आता प्रश्न असा आहे की जर एखाद्याच्या विवाहाचे वय आहे आणि त्याच्या पत्रिकेत ग्रह बल उत्तम नसेल तर काय करावे? तर मित्रांनो, त्यावर अतिशय प्रभावी उपाय आहे. हे उपाय केल्याने आपण या ग्रहांचा शुभ फळ प्राप्त करू शकतो आणि त्यामुळे आपला विवाहही लवकर जोडून येऊ शकतो. त्यासाठी काय करायचं तर अगदी सोपे आहे. उपाय सांगते. जर तुम्हाला विवाहासाठी गुरु मजबूत व्हावा आणि गुरुबळ मिळावे असे वाटत असेल तर तुम्ही गुरुवारी नेहमी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. शक्य असल्यास गरजू किंवा गरिबांना पिवळ्या वस्तूंचे दान करावे. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ केल्यावर केळीच्या झाडाला पाणी द्यावे. या उपायाने पत्रिकेतील गुरु बलवान होतो आणि विवाहाची शक्यताही वाढते. तसेच दर रविवारी मुंग्यांना साखर घालावे, सूर्याला न चुकता अर्घ्य द्यावे आणि तुम्ही मोत्याची अंगठी धारण करावी. केशर घातलेला शिरा गरिबांना दान करावा. यामुळे चंद्रबल पुरेसे मिळून विवाह जोडण्याची शक्यता वाढते. मित्रांनो, जेव्हा तुमच्या पत्रिकेत अशा प्रकारचे ग्रहांचे शुभ बळ मिळते तेव्हा तर तुम्ही विवाहासाठी खूप प्रयत्न केले तर तुमचा विवाह जमून येणारच. अशी कोणती राशी आहे येणाऱ्या काळात त्यांचे नशीब उजळणार, त्यांच्या कुंडलीत विवाहासाठी उत्तम ग्रहयोग आहेत, त्यांना विवाहाची लॉटरी लागणार, ते आता आपण पाहूयात. पहिली राशी आहे कुंभ. तुमचा चंद्र राशीच्या दुसऱ्या भावात राहून महाराज विराजमान असतील आणि अशात हा काळ तसा तर तुमच्या आरोग्य जीवनात सकारात्मक बदल घेऊन येईल, परंतु चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारची सामग्री लावण्याचे आधी त्याबाबतीत चांगल्या प्रकारे जाणून घेणे तुमच्यासाठी उत्तम राहील. तसेच गळ्याने जोडलेल्या समस्या दूर करण्यासाठी ब्राह्मणी योग अभ्यास करणे ही तुमच्यासाठी खूप गरजेचे आहे. आपणास हे चांगले समजले पाहिजे की दुःखाच्या वेळी केवळ आपली जमा केलेली संपत्ती आपल्यासाठी कार्य करेल. म्हणूनच आपली संपत्ती जमा करण्याची कल्पना केवळ या आठवड्यातच केली जाणार नाही, तर आपल्याला यापासून सुरुवात करावी लागेल. या काळात शक्यता आहे की तुम्ही आपल्या कुठल्या निर्णयाला घेऊन आपल्या कुटुंबाला समजावण्यात अयशस्वी राहाल. त्यामुळे तुम्ही त्यांना आपल्या विरुद्ध तर करालच, सोबतच तुमच्या या निर्णयात घेऊनही तुम्हाला कोणत्याही किंवा कोणाच्याही सहयोग मिळणार नाही. या राशीतील जातकांसाठी हा काळ करिअरमध्ये बरेच शुभ परिणाम घेऊन येणार आहे.
त्यामुळे हे सिद्ध होईल, कारण गुरुग्रह तुमच्यावर चंद्र राशीच्या तिसऱ्या भावात उपस्थित असेल. यावेळी तुम्हाला मनासारखे होईल. ही वेळ तुमच्या करिअर आणि पेशावर जीवनात आपल्या लक्ष केंद्रित करेल. या आठवड्यात विद्यार्थ्यांना इतरांच्या टीकेमुळे
त्यांची क्षमता कमी लेखण्याची गरज नाही, कारण
आपल्याला हे देखील चांगले माहीत आहे की अनावश्यकपणे शंका निर्माण करण्यापेक्षा आपण प्रोफेशनल कोर्समध्ये प्रवेश घ्या आणि आपले उत्कृष्ट कार्यक्षमता दाखवून प्रत्येकाच्या तोंड बंद करणे हे त्यापेक्षा चांगले आहे. म्हणूनच स्वतःला इतरांच्या मूर्ख गोष्टींनी त्रास होऊन देऊ नका, कारण केवळ शिक्षणावर लक्ष केंद्रित करा. याच 5 महिन्यात विवाहाचा योग होणार आहे, म्हणून प्रयत्न सुरू करा. त्यानंतरची राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह ग्रह तुमच्या चंद्र राशीच्या 11व्या भावात उपस्थित असेल आणि अशा तुम्हाला चेहरा आणि गळ्याने जोडलेल्या आधीच्या समस्यांनी या काळात आराम मिळू शकतो. तथापि यासाठी तुम्हाला अधिक थंड पाणी पिण्यापासून बचाव केला पाहिजे. सोबतच फक्त आणि फक्त घरातील जेवणच करून ताज्या फळांचे सेवन केले पाहिजे. तुम्हाला चेहऱ्याने जोडलेल्या समस्यांपासून बचाव केला पाहिजे. अधिकाधिक पाणी पित राहा. तुमच्या भाषेतील जातकांना या काळात बऱ्याच योग्य संधींचा योग्य उपयोग करण्यासाठी तुमच्या जीवनसाथीसोबत कुटुंब किंवा पितृसंपत्तीने काही अचानक लाभ मिळू शकतो. विवाहासाठी अनुकूल वातावरण तयार आहे, त्याचा फायदा घ्या. शनी महाराज तुमच्या चंद्र राशीच्या 8व्या भावात उपस्थित आहेत. जर आपण आपल्या मोठ्या भावनाकडून कोणत्याही प्रकारच्या आर्थिक मदतीसाठी विचारले असाल तर आपल्याला त्यास प्रतिकूल परिणाम मिळेल, कारण शक्य आहे की आपली भावंडे तुमची खराब आर्थिक स्थितीचा अहवाल देऊन कोणत्याही प्रकारची मदत देण्यास नकार देतील. या काळात तुम्हाला आपल्या करिअरमध्ये विकास करण्यासाठी आपल्या कौशल्यात वृद्धीसोबतच कठीण मेहनत करावी लागेल, अन्यथा तुम्ही कुठल्याही कार्याला वेळेत पूर्ण करू शकणार नाही. याचा सरळ प्रभाव तुमच्या करिअरवर पडेल आणि सोबतच तुम्हाला निर्णय घेण्यातही येऊ शकतात. वरील व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.